खासदार राहुल गांधी यांच्या नावावर मतं मिळत नाहीत हे लक्षात आल्यानंच महाविकास आघाडीकडून या लोकसभा निवडणुकीत खासदार राहुल गांधी यांना बेदखल करण्यात आलंय, अशी टीका खासदार dhananjay mahadik यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना केली. तर खासदार संजय मंडलिक यांनी या लोकसभा निवडणुकीत करवीरच्या गादीचा संबंध येतोच कुठे असा सवाल करत निवडणुकीत वैचारिक लढाई व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. महायुतीचे उमेदवार खासदार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी 27 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सायंकाळी 5 वाजता तपोवन मैदानावर जाहीर सभा होत आहे. या सभेच्या पूर्वतयारीची पाहणी केल्यानंतर खासदार dhananjay mahadik आणि खासदार संजय मंडलिक यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यामध्ये खासदार mahadik यांनी काँग्रेसवर टीका केली. महायुतीच्या उमेदवारांच्या विजयासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह ज्येष्ठ नेते सक्रिय झाले आहेत. काँग्रेस पक्षात मात्र स्थानिक पातळीवरच प्रचार केला जातोय. खासदार राहुल गांधी यांचा फोटो वापरून निवडणुकीत मतं मिळत नाहीत हे सिद्ध झाल्यामुळेच काँग्रेसनं खासदार गांधी यांना प्रचारातून वगळले असा टोला खासदार mahadik यांनी लगावला.
महाविकास आघाडीमध्ये काय दम राहिलेला नाही, त्यांच्याकडे नेते नाही आहेत, ते नेहमी मान सन्मानाच्या गोष्टी करतात. खऱ्या अर्थानं जे समोर उमेदवार आहेत त्यांचा सन्मान करण्याचं काम भाजपनंच केलेलं आहे. देशामधल्या राजघराण्यांचा सन्मान करण्याचं काम भाजपनं केलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल की आमच्या उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री महोदय आले, उपमुख्यमंत्री महोदय आले. आज आमच्या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी स्वतः प्रधानमंत्री येत आहेत. त्यांना या देशामध्ये 400 पारचा आकडा करायचा असल्यामुळं ते कष्ट करतायत, मेहनत करतायत. परंतु जे या सन्मानाची आणि मानाची भाषा करतात त्यांच्या प्रचारासाठी राहुल गांधी आले का हो? त्यांच्या पॅम्पलेटवरती राहुलजी आणि सोनियाजींचं फोटोसुद्धा घातलेला नाही. काय कारण असावं याचं? त्याचं कारण एकच आहे, राहुल गांधीजींचा फोटो लावून जर मतं मागितली तर मतं मिळणार नाहीत. म्हणून काँग्रेसचे जरी उमेदवार असले तरी त्यांनी त्यांच्या नेत्यांचे फोटो टाळलेले आहेत.
काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांचाही खासदार mahadik यांनी खरपूस शब्दात समाचार घेतला. त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे आमदार पाटील बेताल वक्तव्य करत आहेत असं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं.
झाले सतेज पाटलांना या निवडणुकीमध्ये पराभव समोर दिसू लागलेला आहे. त्यांना पश्चाताप व्हायला लागलेला आहे की आपण विनाकारण महाराजांना ह्यामध्ये ओढले असं मला जाणवते. आणि म्हणून त्यांची भाषा जी आहे, तुम्ही बघितलं असेल 2-3 सभा त्यांच्या, माझ्याशी गाठ आहे, काठी घेईन, म्हणजे त्यांना स्वतः काय बिहारमध्ये असं वाटतंय का काय मला माहीत नाही. भाषा त्यांचा भाषेवरचा तोल म्हणजे गेलेला आहे आणि ते नेहमी त्यांना थोडासा त्रास होतोय म्हणून मानसिकसुद्धा त्रास त्यांना होतो, अशा काही गोष्टी झाल्या की आणि मग असे काय तर ते बोलतात.
खासदार संजय मंडलिक यांनीही महाविकास आघाडीवर टीकास्त्र सोडलं. या निवडणुकीत करवीर संस्थानच्या गादीचं प्रचारासाठी भांडवल करण्याऐवजी वैचारिक लढाई व्हावी अशी अपेक्षा खासदार मंडलिक यांनी व्यक्त केली.
आता गादीच्या नावावर काय काय खपवणार आहेत? गादी कुणाला बोललं तर गादीला बोलले, भीती झाली तर गादीचा इथं निवडणुकीत संबंध काय? खरं म्हटलं तर या निवडणुकीमध्ये उमेदवार उभारलेले आहेत, ते एका आघाडीच्या वतीने उभारलेले आहेत, मी एका युतीच्या बाजूने उभारलो आहे. आमच्या वैचारिक लढाईची चर्चा झाली पाहिजे. अहो, बंटी पाटील उमेदवार आहेत का? मग त्यांनी उभारायचं पाहिजे होतं. त्यांना कोण नको म्हटलं होतं का? त्यांना निवडणुकीला उभारायचं नाही, विकासावर चर्चा करतो, चंद्रयानावर चर्चा, काय संबंध आला? त्यांनी निवडणुकीचे उमेदवार असतील तर जरूर त्यांच्या व्यासपीठावर गेलो असतो, पण उमेदवार नाहीत. आमचेही कोणते प्रवक्ते बोलतील, कशाबद्दल चर्चा करायची?